आषाढ महिन्यामध्ये तळणीसाठी आपण नेहमी काही ना काही बनवत असतो. त्याच प्रकारे आज आपण तिखट मिठाच्या चार ते आठ दिवस टिकणाऱ्या मस्त खुसखुशीत अशा पुऱ्या बनवलेल्या आहेत. हे पहा, थंड झाल्यात, तळून बराच वेळ झाला तरी छान फुगलेल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत झाल्यात. पाहू शकता तुम्ही आतूनही. चला तर पाहूया अगदी सोप्या पद्धतीने. मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, त्यात अर्धी वाटी तीळ टाकलेत आणि अर्धी वाटी रवा. रव्याने छान खुसखुशीत होतात. थोडीशी कसुरी मेथी, कसुरी मेथी नाही टाकली तरी चालेल, पण त्यांनी छान टेस्ट येते. कोथिंबीर टाकली तरी चालेल, कोथिंबीरही छान लागते. दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार आपण मीठ टाकले. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि कडकडीत तीन ते चार चमचे तेल गरम करून टाकायचं आहे. आता हे आपण चमच्यानेच मिक्स करून टाकू. तेल भरपूर गरम आहे. हे पहा, पिठामध्ये छान मिक्स करून टाकलं आहे. आता हे थोडंसं थंड झालंय, आपण याच्यामध्ये पाणी टाकून पीठ मळून घेऊया. पीठ घट्टसर मळायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकू, एकदम पाणी नका टाकू. हे पहा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला दहा ते पंधरा मिनटं मुरत ठेवा, कारण पीठ घट्ट होतं आणि थोडा वेळ मुरत ठेवल्याने पीठ सॉफ्ट होतं, म्हणजे पुरी लाटायला छान होते. हे पहा, पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता छोटे छोटे गोळे घेऊन आपण पुरी लाटून घेऊया. तुम्ही हवं तर मोठी एक पोळी लाटूनही त्याचे छोटे कट करून घेऊ शकता. हे पहा, या प्रकारे. आता मी वरून थोडेसे तीळ टाकलेत, दिसायला छान दिसतात आणि खायलाही छान टेस्ट येते ह्यानी. एक थोडंसं ह्याला लाटून घेऊया, म्हणजे छान चिटकून राहतील. आणि वाटीनी मी कट करून घेतलंय, जेणेकरून सगळ्या सगळ्या पुऱ्या एकाच आकारामध्ये दिसतील. हे पहा, या प्रकारे. तुम्हाला जर कडक पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही अजून पातळ करा आणि मऊ हव्या असतील तर थोड्याशा मीडियमच ठेवा. आता आपल्या पुऱ्या तयार आहेत. हे पहा, या प्रकारे मी लाटून घेतल्यात, तीळ लावून दिसायला मस्त दिसतात. आता आपण तळून घेऊया मीडियम गॅसवरती. खरपूस तळल्यानंतर चार ते आठ दिवस सहज राहतात या पुऱ्या आणि तीळ थोडेसे बाहेर येतात तेलामध्ये, कारण आपण वरतून लावले होते. हे पहा, आपली खुसखुशीत अशी पुरी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.